आजच्या काळात शिक्षण केवळ पुस्तकातल्या धड्यापुरते मर्यादित राहिलेले नाही. मुलांच्या व्यक्तिमत्व विकासाशी, भविष्यातील जीवनाशी जोडले गेलेले आहे. अजूनही गुण मिळवणे, इतरांसारखे होणे यावर अधिक भर दिला जातो. मुलांच्या आवडीला फारसे महत्त्व न दिल्याने अभ्यासाकडे ते नाखुशीने पाहतात. शाळेत जायचा कंटाळा करतात. प्रत्येक मूल वेगळं असतं. कोणाला गणित आवडतं, कोणाला चित्रकला आवडते, कोणाला खेळ आवडतो, तर कोणाला विज्ञान आवडतं. पालकांनी व शिक्षकांनी आवड ओळखली पाहिजे. पालकांनी आपल्या अपूर्ण स्वप्नांचा बोजा मुलांवर लादू नये. मुलांना इच्छेविरुद्ध अभ्यास करायला लावला तर त्यांना तो नकोसा वाटू लागतो. शिक्षणाविषयी नकारात्मक भावना तयार होते. मुले उदासीन होतात. सर्जनशीलता आणि नैसर्गिक कौशल्य दाबली जातात. प्रत्येक पालकाला वाटते, माझा मुलगा खेळला पण पाहिजे, वर्गात पहिला नंबर पण आला पाहिजे, संगीत क्षेत्रातही त्याने पुढे असले पाहिजे, म्हणजे सर्व क्षेत्रात त्याने पुढे असले पाहिजे. आणि हे कधीच शक्य नसते. मुलांची आवड ओळखून शिक्षण मिळाले तर चांगल्या पद्धतीने ते लक्ष देतात. काही पालक दुसऱ्या मुलांची उदाहरणे देतात, त्यामुळे मुलं मानसिकदृष्ट्या खचतात. लता मंगेशकर, अब्दुल कलाम त्यांच्या नैसर्गिक आवडीमुळेच घडले. शिक्षणाचं ध्येय खरोखर नोकरी मिळवणे नसून संपूर्ण जीवन घडवणे आहे. मुलांना बळजबरीने अभ्यास शिकवला तर ते फक्त परीक्षा पास होतील. आवडीने शिकवले तर ते आयुष्य जिंकतील. आवडीच्या शिक्षणामुळे भविष्यात करिअर निवडताना योग्य दिशा मिळते. मुलं अभ्यासात मनापासून लक्ष देतात, त्यांचा आत्मविश्वास वाढतो. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.